गोंदियामध्ये अवकाळी पावसाचा मोठा फटका बसलाय. वादळी वाऱ्यासह झालेल्या या पावसामुळे सध्या पिकामध्ये या पिंपरी परिसरामध्ये मका पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. पाच दिवसांपासून गोंदिया जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह मोठा पाऊस पडतोय, त्यामुळे शेतात उभे असलेलं मका पीक जमीनदोस्त झालंय. यासोबतच इतर फळभाज्यांचं देखील मोठं नुकसान झालेलं आहे. आढावा घेतलाय देवेंद्र रहांगडाले यांनी.
गोंदिया जिल्ह्यामध्ये मागील पाच दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. अवकाळी पाऊस आणि वादळी वारा यामुळे मका पिकाचं मोठं नुकसान गोंदिया जिल्ह्यात झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. गोंदिया जिल्ह्यातील मोरगाव अर्जुनी आणि सडक अर्जुनी या दोन तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी मका पिकाचं उत्पादन घेत असतात. मात्र या अवकाळी पावसामुळे हा मका पीक कशा पद्धतीने जमीनदोस्त झाला आहे आपण बघू शकता. अ, आता हा मका पीक काढणी कापणीला आला होता आणि अशातच शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास हिरावला गेला आहे. त्याच्यामुळे येथील जे शेतकरी आहे तो मोठ्या आर्थिक संकटात सापडलेला आहे. आपल्यासोबत अ, शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण अ, जाणून घेऊयात की त्यांचं किती नुकसान झालं आहे. काका, किती नुकसान झालं आहे तुमचं या अवकाळी पावसामुळं?
कणीस मोळावं हा मका आणि बाया केलं होतं, पंधरा पंधरा बाया केलं होतं. तर आता हा पाऊस आल्यामुळे पुरी नायनाट झालेली आहे, नुकसानच भरपूर झालेली आहे. आता असं वाटते मला का शासनानं मला काहीतरी मदत द्यावं असं माझी अपेक्षा आहे.
तर बघू शकता की प्रचंड नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. त्याच्यामुळे आता शासनाने यांची, अ, यांना कुठंतरी नुकसान भरपाई द्यावी, फक्त एवढीच मागणी शेतकरी करत आहेत. देवेंद्र रहांगडाले, ABP Majha, Gondia.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.